आहे.
करून ठेवा. म्हणजे तुम्ही
चला सर्वांना गुड इव्हिनिंग. सिद्धिका, त्यानंतर बलिराम पाटील, भूमी, उज्ज्वला, सर्वांना गुड इव्हिनिंग. आवाज पोचतोय का सांगा माझा, कारण आज आपण अत्यंत महत्वाची अशी कन्सेप्ट घेणार आहे. सेमी आणि मराठी दोन्ही मीडियममध्ये मी एक्सप्लेन करतोय आणि दोघांनाही ती समजेल. वैष्णवी, अंकिता, अंकिता राठोड, आदित्य, जागृती, आवाज येतोय का माझा सांगा एकदा. आवाज येतोय का? येस ऑर नोचा रिप्लाय करा. गुड इव्हिनिंग योगेश, साक्षी, आदिनाथ, वैष्णवी, सर्वांची नावं घेऊ शकत नाही कारण भरपूर जण आहे. हो, आणि सकाळी म्हणजे दुपारी एक मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पेस्ट केलेली आहे, तर ती एकदा नक्की बघून घ्याल नंतर क्लास संपल्याच्या नंतर. ओके, चला. हो, येतोय ना आवाज? येतोय आवाज येतोय. स्नेहल, स्नेहल आवाज येतोय ना माझा? चला मग मला रिप्लाय करायचा आहे. तुम्ही आता आपण ट्रायंगल ड्रॉ करूया आणि या ट्रायंगलमध्ये तुम्ही मला मी काय सांगतोय तर तेवढं बोला फक्त की तुम्हाला याबद्दल काय काय माहिती आहे. ओके, चला बघा, एक ट्रायंगल ड्रॉ केलाय मी स्क्रीनवर, तुम्हाला ट्रायंगल दिसत असेल. आता सर्वात अगोदर तर या ट्रायंगलला आपण एक नाव देऊया की triangle ABC. Suppose this is triangle ABC. एक त्रिकोण काढलाय मित्रांनो मी आणि याला आपण नाव दिलंय त्रिकोण ABC. Okay, Avinash, Pratik, Tushar, Santosh, Jagruti, Ankita, Praful, Vaishnavi, Ujjwala, okay, Pooja. चला आता फास्ट रिप्लाय करायचा आहे मला. सपोज मी काय करणार तर हा जो AC जो आहे, AC जो सेगमेंट आहे म्हणजे जी AC बाजू आहे तर त्यावर मी एक पॉइंट काढणार आणि याला मी नाव देतोय पॉइंट P आणि हा मिड पॉइंट असणार आहे. This point P is a mid point of AC. Okay, mid point म्हणजे काय तर मध्यबिंदू. म्हणजे AC जर का 10 सेंटीमीटर लेंथचा असेल, AC ची लांबी जर का 10 असेल तर AP आणि PC किती किती सेंटीमीटर व्हायला पाहिजे बघूया किती जण रिप्लाय करतात मला. उज्ज्वला, आदिनाथ, तुषार, रिप्लाय करा बरं मला एकदा. AC ची लांबी जी आहे ना तर ती मी 10 सेंटीमीटर सांगितली तुम्हाला. Suppose AC is equal to 10 centimetre, G AC बाजू आहे तर त्याची लांबी मी 10 सेंटीमीटर घेतली तर AP आणि PC याची लेंथ किती होणार तर ते सांगा. P जो आहे तर तो मिड पॉइंट घेतलाय मी, मीन्स काय तर मध्यबिंदू घेतलाय. ओके, आता नेक्स्ट जो पॉइंट आहे ना तर तो मी BC वर घेतोय आणि BC चा मिड पॉइंट जो आहे तर तो मी काढतोय Q. Okay, Q is a mid point. Mid point म्हणजे काय तर मध्यबिंदू, आणि मध्यबिंदू असल्यामुळं या सारख्या खुणा मी दाखवतोय. ओके, सारख्या खुणा दाखवल्या. हो, बरोबर उत्तर देता तुम्ही 5 सेंटीमीटर 5 सेंटीमीटर, कारण तो AC जो आहे तर त्याला डिवाइड करेल P point. Okay, आता हा जो आहे ना हा समोरचा, तर या पॉइंटला मिड पॉइंट घेतोय मी परत, आणि हा जो पॉइंट आहे तर हा पॉइंट घेतोय मी R. Okay, आता काय करायचंय मला, तर हा जो बी आहे ना, या बी पासून एक मला सेगमेंट ड्रॉ करायचा आहे, म्हणजे एक किरण काढायचा आहे, एक रेषाखंड मी सध्या काढतोय आणि की जो पी मधून जाईल. ओके, पी पर्यंत नेऊन याला थांबवतोय मी. तर मला रिप्लाय करा, हा जो पीबी आहे, पीबी, या पीबी ला काय म्हणायचंय? सेमीवाल्यांनी सुद्धा सांगा आणि मराठी मीडियम वाल्यांनी सुद्धा बोला की हा जो पीबी आहे, जो बीपी मी घेतलाय पीबी, तर याला नेमका काय म्हणतो आपण आपल्या भूमितीच्या भाषेमध्ये, याला काय म्हणायचंय जॉमेट्रीच्या भाषेमध्ये? चला रिप्लाय करा. हो, 5 तुम्ही बरोबर आन्सर दिलाय. P is a mid point म्हणजे मध्यबिंदू आहे पी, आणि क्यू सुद्धा आपण मध्यबिंदू घेतलाय. बट हा जो पीबी मी काढलाय पीबी, हा पीबी जो आहे या पीबी ला नेमकं काय म्हणायचंय, तर त्याचा रिप्लाय करा मला. ओके, पीबी, ओके, हो बरोबर सांगताय तुम्ही, नेटवर्क प्रॉब्लेम आहे. ओके, प्रफुल, निकिता, मनोज, आदिनाथ, सातपुते होतं, अंजली बहुतेक, प्रकाश, त्यानंतर राज्यश्री आणि जय, नाव नाही वाचता आलं मला ते, भूमी, साक्षी. चला सांगा, फास्ट रिप्लाय करा मला. मी तुम्हाला पीबी बद्दल विचारलंय, तुम्ही पीबी ला काय म्हणणार? सेगमेंट, दुभाजक नाही, दुभाजक नाही म्हणायचं पीबी ला. हो, आता कोणतरी बरोबर आन्सर दिला की याला मध्यगा म्हणायचंय. हो, मध्यगा बरोबर. आणि याला सेमीवाल्यांनी रिप्लाय केलाय, हो काय मीडियन म्हणायचं याला, बरोबर, मीडियन किंवा मध्यगा. ही पीबी जी आहे ना, तर याला मध्यगा म्हणायचंय, मीन्स काय म्हणायचंय? मीडियन. तो दुभाजक नाहीये, त्यांना समोरच्या बाजूला दुभागलेलं, पण आपण पी पॉईंट अगोदरच घेतला, P point is a mid point म्हणजे तो मध्यबिंदू आहे. मग आता हा पीबी जो आहे तर याला काय म्हणायचं आहे? मध्यगा. आता मला रिप्लाय करा, कोणत्याही ट्रायंगलमध्ये आपण अशा किती मीडियन काढू शकतो, किती मध्यगा आपण काढू शकतो? चला बघूया किती ना रिप्लाय करतायत. चला बघूया, आदित्य, त्यानंतर दिव्या, दर्शना, प्रियंका, चला फास्ट रिप्लाय करा मला थोडा. प्रफुल, त्यानंतर मानसी, उज्ज्वला, अंजली आणि संजय. बऱ्याच जणांचे नावं रीड करणं होत नाहीये, बट तुम्ही चॅट करत राहा, मी नक्कीच त्याचं रिडिंग करेल आणि तुम्हाला आन्सर देईल. हो, मध्यगा बरोबर, बट मला आता सध्या रिप्लाय पाहिजे की आपण अशा किती मीडियन काढू शकतो. सेगमेंट नाही म्हणायचं याला, याला मध्यगा म्हणायचं आहे. ओके, मध्यगा, कारण हा मिड पॉईंट आहे आणि समोरच्या व्हर्टेक्स मधून म्हणजे शिरोबिंदू मधून आपण मिड पॉईंट जोडलेला आहे, म्हणजे मध्यबिंदू जोडलेला आहे, तर त्यामुळे याला आपण मध्यगा म्हणत असतो त्रिकोणाची. मग कोणत्याही ट्रायंगलला, कोणत्याही त्रिकोणाला किती मध्यगा असतात, तर त्याचा मला तुम्ही रिप्लाय करायचा आहे. बरोबर ओळखले तुम्ही, 3 मध्यगा असतात. मग आता हा जो ट्रायंगल आहे दिलेला, या ट्रायंगलमध्ये मी एक मध्यगा काढली मित्रांनो, की ज्या मध्यगेचं नाव आहे पीबी. ओके, पीबी एक काढली मी, आणि आता अजून किती काढता येतील, तर अजून 2 काढता येतील. तर त्या दोन्हींची नावं मला सांगा तुम्ही. आता चार्टमुळे दिसतंय का, थोडं साईडला घेतोय मी. मी जी मध्यगा काढली तर तिचं नाव आहे पीबी. ओके, पीबी ही एक मध्यगा आहे, मीडियन आहे. आता ज्या 2 राहिलेल्या आहेत तर त्यांचे नावं मला तुम्ही सांगायचे. काय येणार अनुष्का?
RC
okay, RC आणि QA.
QA.
Okay, चला बघूया किती जण रिप्लाय करतायत. ईशा, आकाश, सूरज, रोहित ठोके आहे का? कारण त्यांना मला कॉल केलेला होता आणि त्या सकाळच्या एक्झाम्पलचं उत्तर सुद्धा त्यांनी करेक्ट काढलं आणि बऱ्याच जणांनी सुद्धा करेक्ट उत्तर दिलं की पहिली संख्या 11 आणि दुसरी संख्या 13 येणार, 13 येणार. हो बरोबर. आणि आता राहिलेल्या क्वेश्चनचे आन्सर द्या. ओके, राईट आन्सर देताय तुम्ही. सेकंड जो आहे तर तो AQ किंवा QA आपण लिहू शकतो याला. AQ म्हणा किंवा QA म्हणा, दोन्ही सेगमेंट सेम लेंथचे, तर त्यामुळे AQ सुद्धा म्हणू शकता. आणि सोबत काय सांगितलं तुम्हाला?
R
RC. Okay, RC सांगितलंय. आता हे जे आहे ना, आता हे जोडतोय मी. आता हे जोडत असताना थोडा पेन स्लिप होईल, तर तेवढं तुम्ही फक्त ऍडजस्ट करायचंय आणि हे इमॅजिन करायचंय. ओके, आणि हे सुद्धा मी जोडतोय आता. तर काय होतंय बघा, ज्यावेळेस आपण हे जोडणार ना तर त्यावेळेस हे सगळे मीडियन जे आहे ना, हे सगळ्या मध्यगा एका पॉईंट मधून पास होतील. तर हा जो पॉईंट आहे तर या पॉईंटला आता काय म्हणायचंय बघूया किती जणांची कन्सेप्ट क्लिअर आहे. हा जो पॉईंट आहे मधला की ज्यामध्ये सर्व मीडियन्स जे आहे तर त्या इंटरसेक्ट झालेल्या आहे, सर्व मीडियन्स एकमेकांना इंटरसेक्ट झालेला आहे म्हणजे त्या एकमेकांना छेदलेल्या आहे. तर तो जो पॉईंट आहे मधला ट्रायंगलमध्ये जो आता तुम्हाला दिसतोय सध्या, तर या पॉईंटला तुम्ही काय म्हणणार, तर त्याचा रिप्लाय करायचा आहे मला. हो बरोबर. आणि मध्यगा तुम्ही अगदी करेक्ट सांगितल्या, दर्शना, आरती, गणेश, संजय. आता तो जो पॉइंट ऑफ इंटरसेक्शन आहे म्हणजे ज्या ठिकाणी सगळ्या मध्यगा एकमेकांना छेदलेल्या आहे, all medians intersect to each other at one point, तर तो जो पॉइंट आहे तर त्या पॉइंटला नेमकं काय म्हणायचंय तर ते बोला. आता बघूया किती जण रिप्लाय करतायत. हो, मिड पॉइंट, मिड पॉइंट म्हणायचंय का नाही, बघूया किती जण सांगतायत. हो सांगितलंय कोणीतरी, मध्यगा संपात बिंदू आहे तो. या पॉइंटला काय म्हणायचंय? मध्यगा संपात बिंदू. आता हे मराठी मीडियम वाल्यांनी सांगितलंय मध्यगा संपात बिंदू, मध्यगा संपात बिंदू म्हणतात मराठीमध्ये. बट इंग्लिश मीडियम वाल्यांनी थोडं रिप्लाय करा मला की याला नेमकं काय म्हणायचंय. हा जो पॉईंट आहे ना मार्क केलेला मी मधला, की ज्या ठिकाणाहून तिन्ही सुद्धा मीडियन एकमेकांना इंटरसेक्ट होत आहेत, Centroid.
Central.
काय म्हणायचं याला? सेंट्रॉइड. मध्यबिंदू नाही, मध्यगा संपात बिंदू. आणि याला इंग्लिश मीडियम वाल्यांनी लक्षात ठेवा, हा जो आहे ना तर याला आपण इंग्लिश मीडियम मध्ये सेमीमध्ये याला आपण सेंट्रॉइड म्हणत असतो. Okay, centroid. बघा कन्सेप्ट क्लिअर झाली का मला? येस ऑर नोचा रिप्लाय करा. ही सेंट्रॉइड मीन्स मध्यगा संपात बिंदूची कन्सेप्ट जी आहे तर ती क्लिअर झाली का? येस ऑर नोचा मला रिप्लाय करा, म्हणजे मी समोरचं घेतोय. चला सांगा, फास्ट रिप्लाय करा मला थोडं. सेंट्रॉइड म्हणायचं याला, मध्यगा संपात बिंदू म्हणायचंय. मग आता सांगा, फास्ट रिप्लाय करा थोडा, बघूया किती जण करतायत रिप्लाय. कन्सेप्ट क्लिअर झाली का? येस ऑर नो पाहिजे फक्त मला. आता मध्यगा संपात बिंदू मीन्स काय, तर centroid for semi English. Okay, मध्यगा संपात बिंदू की ज्या ठिकाणी सर्व म्हणजे तिन्हीच्या तिन्ही मध्यगा एकमेकांना इंटरसेक्ट होतील, एकमेकांना छेदतील, तर त्याला आपण म्हणत असतो मध्यगा संपात बिंदू.
हो, ओके, क्लिअर झाली. आता तुमच्यासाठी एक डायग्राम अगोदर काढून ठेवलेली होती मी. बघा, हे जे आहे ना तर याला सेंट्रॉइड म्हणायचं आहे. हा जो पॉईंट आहे मधला तर याला काय म्हणायचं आहे? सेंट्रॉइड. आणि हा जो ट्रायंगल आहे, सपोज याला जर मी नाव दिलं की triangle, suppose this is triangle PQR, triangle PQR, तर हा जो पॉईंट आहे तर हा मिड पॉईंट असायला पाहिजे. लक्षात ठेवा, हा मिड पॉईंट असायला पाहिजे. मी या ठिकाणी यम नाव देतोय, M is a mid point म्हणजे काय तर मध्यबिंदू असायला पाहिजे. तर ही कंडिशन आहे, ही तुम्हाला लक्षात ठेवायची. This point is a N आणि एन सुद्धा मिड पॉईंटच असायला पाहिजे. सपोज आपण या ठिकाणी एल जर घेतला तर एल सुद्धा मिड पॉईंटच असायला पाहिजे या क्यू आर चा. ओके, तरच हा मध्यगा संपात बिंदू होईल, अन्यथा तो मध्यगा संपात बिंदू मीन्स सेंट्रॉइड आपण म्हणू शकत नाही. This point is a मध्यगा संपात बिंदू मीन्स काय? सेंट्रॉइड. दोन्ही मीडियम वाल्यांना समजलंय का? रिप्लाय करायचं आहे मला. आणि आता आपल्याला एक्झाम्पल मध्ये नेमकं काय विचारलेलं असतं तर ते बघूया. ओके, एक्झाम्पल मध्ये नेमकं आपल्याला काय दिलेलं असतं आणि काय फाइंड आउट करायचं असतं तर ते बघूया आता आपण. चला, हो, समजलंय ना सर्वांना? तर हेच महत्वाचं होतं की आपली कन्सेप्ट क्लिअर व्हायला पाहिजे. कन्सेप्ट जर क्लिअर झाली तर निश्चितच आपल्याला ते एक्झाम्पल चांगल्या प्रकारे समजू शकतं. तर बघा मित्रांनो, आपल्याला काय दिलेलं असतं तर हा जो पी पॉइंट आहे तर या पी पॉइंटचे कोऑर्डिनेट आपल्याला दिलेले असतात. कोऑर्डिनेट मीन्स काय तर निर्देशक. सपोज आपण जो पी पॉइंट आहे तर तो आपण 2, 3 असा इमॅजिन केलाय. ओके, 2, 3 पी पॉइंट आपण इमॅजिन केलाय 2, 3. आता हा जो क्यू आहे तर या क्यू ला आपण इमॅजिन करूया -3, 4. आता हे सगळं इमॅजिनेशन आहे आपलं, आपण जी डायग्राम काढली त्यावर फक्त आपण मांडतोय त्या व्हॅल्यूज. आता आर जो पॉइंट आहे तर आर पॉइंट सुद्धा आपण घेऊया. आर पॉइंट आहे 4, 7. ओके, तर सपोज असा एक ट्रायंगल आपण ड्रॉ केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर जो सेंट्रॉइड आहे म्हणजे हा जो मध्यगा संपात बिंदू आहे तर तो काढायचा आहे. जागृती, अक्षता, तुषार, प्राची, करण, हो करण नवीन आहे बहुतेक तू, समजलं ना करण? चला बघा बघा, हा जो पॉईंट आहे ना तर याला सेंट्रॉइड म्हणायचं आहे. मग याचे आपल्याला पॉईंट काढायचे. जसं आपण हे 2 3 -3 4 4 7 हे जे मांडले ना तर हे आपल्याला शोधायचं असतं बाय युजिंग वन फॉर्म्युला. त्याला सेंट्रॉइडचा जो आपण फॉर्म्युला यूज करणार, जो मध्यगा संपात बिंदूचा जो आपण सूत्र यूज करणार ते कसं असणार बघा. तर याला म्हणायचं आहे x1 y1, कारण हा पहिला बिंदू आहे. ओके, समजतंय ना? तर याला मला नक्की रिप्लाय करायचा आहे, कळलं ना? x1 y1 हा सेकंड पॉईंट असल्यामुळं याला म्हणायचं आहे x2 y2. Okay, second point असल्यामुळं, हो बरोबर. आणि हा जो पॉईंट आहे तर याला म्हणायचं आहे x3 y3. Okay, x3 y3. Suraj, Anjali, Jyoti, Vaishnavi, Bhumi, Tanuja, Ankita, Divya, Poonam, समजलं हे सर्व? x1 y1, x2 y2, x3 y3. कारण काय तर आपल्याकडे 3 पॉईंट्स आहे तर त्यामुळे आपण 3 पॉईंट्स घेतले. आता हा जो पॉईंट आहे तर हा नेमका कसा काढायचा असतो तर ते बघा. पहिला पॉईंट काढत असताना आपल्याला काय करायचं आहे, माझ्या मागं तर जात नाही फॉर्म्युला, बघूया.
X1 plus x2 plus x3 आणि डिवायडेड बाय आपल्याला करायचे 3. तर असा आपण एक्स कोऑर्डिनेट फाइंड आउट करायचा. एक्स म्हणजे काय, तर एक्सचा निर्देशक फाइंड आउट करायचा. या x1 x2 x3 च्या व्हॅल्यू आपल्याला माहित असतात. बघा x1 ची 2 1, x2 ची वजा 3 आणि x3 ची किती 4. आणि यामध्ये आपण पुटअप करून सहज ती व्हॅल्यू काढू शकतो x ची. मग तो x आपण सहज त्या ठिकाणी मांडू शकतो. आता राहिला प्रश्न की y कसा काढायचा, तर y सुद्धा लगेच आपण काढू शकतो. कसा काढणार y आपण, तर तुम्ही सुद्धा बोलू शकता. आता काय करायचं आपल्याला, हा y1 आहे. ओके, हा जो आहे ना तर हा y1 दिसतो तुम्हाला बघा, हा y1, नंतर काय y2, नंतर काय y3. या तिन्हींची ऍडिशन करायची आपल्याला न्यूमरेटरमध्ये म्हणजे अंशामध्ये. y1 plus y2 plus y3 आणि छेदामध्ये काय टाकायचे, 3 टाकायचे, आपण मध्ये 3 टाकायचे. कन्सेप्ट क्लिअर झाली का मला सांगा, आपण एक्झाम्पल वर येऊया. कन्सेप्ट क्लिअर झाली ना दिव्या, साक्षी, जागृती, कन्सेप्ट क्लिअर झाली ना? ही समजलं नाही? चला आता आपण फर्स्ट एक्झाम्पल घेऊया. चला बघा, फर्स्ट एक्झाम्पल, मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक काढा, means find the coordinate of centroid. सेंट्रॉइडचे coordinate आपल्याला काढायचे आहेत, मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक आपल्याला काढायचे आहेत. आता हा जो आहे ना फर्स्ट क्वेश्चन, तर या फर्स्ट क्वेश्चन मध्ये आपण जर पाहिलं तर ट्रायंगलचं नावच नाही दिलेलं, म्हणजे त्रिकोणाचं नावच नाही दिलेलं. मग आपण काय करूया की आपण इमॅजिन करू शकतो ना कोणताही त्रिकोण, आणि बोर्ड एक्झाम मध्ये तुम्हाला डायग्राम काढायचं काम नाहीये, फक्त मी एक्सप्लेनेशन साठी डायग्राम काढतोय. ओके, एक्सप्लेन करतो फक्त, आणि त्यासाठी मी तुमच्यासाठी एक डायग्राम या ठिकाणी काढून ठेवतोय. फर्स्ट एक्झाम्पल घेऊया आपण यातलं, आणि एक्सप्लेन करत असताना आपण डायग्राम फक्त साईडला घेऊया, आणि या डायग्रामचं आपल्याला कोणतंही काम नसणार आहे एवढं तुम्ही लक्षात ठेवा. डायग्रामचं आपल्याला काम नाहीये, फक्त आपण एक्सप्लेन करण्यासाठी ही डायग्राम काढतोय. ओके, आता बघा फर्स्ट पॉईंट जो आहे ना तर तो या ठिकाणी आहे, कोणता, -7, 6. ओके, फर्स्ट पॉईंट. आता याला नावच देतो मी, म्हणजे तुम्ही सुद्धा मला लगेच बोलू शकता. बघा हा समजा आहे ए पॉईंट, हा आहे बी पॉईंट आणि हा आहे सी पॉईंट. चला फास्ट रिप्लाय करा. या बी वर काय मांडू सांगा बरं मी, रिप्लाय करा फास्ट मला. बी ला काय म्हणायचंय मला आणि सोबतच या सी ला काय म्हणायचंय, रिप्लाय करा फास्ट. बघूया किती जण रिप्लाय करतायत. आणि जर लाईकवर क्लिक करायचं राहिलं असेल तर नक्की एकदा लाईकवर क्लिक करा. आणि डिस्क्रिप्शन मध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तर त्या टेलिग्रामला तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. याचं कारण काय, तर ज्या सगळ्या नोटिफिकेशन आहेत ना तर त्या सगळ्या टेलिग्रामवर जातात आणि नंतर मग तुम्हाला प्रॉब्लेम येत नाही किंवा मग नोटिफिकेशन मिळाली नाही सर असं होत नाही. तर त्यामुळे एकदा लाईकवर क्लिक करा आणि टेलिग्रामवर जॉईन करा. ओके, काय म्हणतोय साईराम, हो चला सांगा, फास्ट रिप्लाय करायचा आहे मला. हो बरोबर, बी चे पॉइंट जे आहेत ना तर ते सांगायचे मला. बी चे पॉइंट जे आहेत तर ते सांगायचे. बी चे पॉइंट आहेत 2, -2. Okay, B point. आता जो सी पॉइंट आहे तर सी पॉइंट काय आहे तर 8, 5. झाले 3 पॉइंट्स. आणि आपल्याला काय करायचं आहे, मध्यगा संपात बिंदू म्हणजे तो इथं कुठेतरी असणार आहे, तर तो आपण पी इमॅजिन करूया. ओके, पी इमॅजिन करूया म्हणजे मध्यगा संपात बिंदू जो आहे तर तो पी घेऊया आपण पहिल्या उदाहरणासाठी. मग 1 नंबरचं उदाहरण आपण सोडवतोय सध्या आणि त्यासाठी मध्यगा संपात बिंदू जो आहे तर तो आपण पी इमॅजिन करूया. हो पूजा बरोबर, रोहित हो, पी इमॅजिन करूया आपण. पहिल्या उदाहरणासाठी मध्यगा संपात बिंदू म्हणजे सेंट्रॉइड जो पॉइंट आहे तर तो आपण पी इमॅजिन केलाय. समजा मध्यगा संपात बिंदू आणि सेमीवाल्यांनी मांडायचं आहे suppose centroid is P. Okay, समजा मध्यगा संपात बिंदू, मध्यगा संपात बिंदू, मध्यगा संपात बिंदू जो आहे तर तो कोणता घेतलाय आपण, तर थोडं आता हे फास्ट लिहितोय मी तर त्यामुळे अक्षर थोडं मागं पुढे होऊ शकतं, तर ते समजून घ्यायचं. मध्यगा संपात बिंदू जो आहे तर तो पी घेतलाय. मग आता हा जो पी आहे तर त्या पी ला आपल्याला मानायचं आहे x, y. Okay, P जो आहे तर तो x, y म्हणायचं आहे. या समोर आपण क्वेश्चन मार्क देऊया. आता आपल्याला x च्या आणि y च्या व्हॅल्यू फाइंड आउट करायच्या आहेत. या ठिकाणच्या x आणि y च्या व्हॅल्यूज आपल्याला फाइंड आउट करायच्या आहे. समजलं? आता आपण काय करूया, सर्व सुरुवातीला हे 3 पॉईंट घेऊया आणि x1 y1 x2 y2 x3 y3 घेऊया. ओके, चला फास्ट एकच एक्झाम्पल घ्यायचं आहे फक्त आपल्याला, जास्त एक्झाम्पल आपण घेणार नाहीये. बघा आता जो फर्स्ट पॉइंट आहे तर तो फर्स्ट पॉइंट जो आहे तर ते सगळं डायरेक्ट मानतोय मी. बघा एक जो पॉइंट आहे तर तो आहे 7 -7, 6. ओके, जो बी पॉइंट आहे तर त्या बी पॉइंटला आपल्याला मांडायचं आहे, काय मांडायचं आहे 2, -2. आणि जो सी पॉइंट आहे तर तो सी पॉइंट मांडायचा आहे 8, 5. ओके, हो जागृती बरोबर. आता सांगा x1 y1 x2 y2 हे -7 आहे, लक्षात ठेवा. चला फास्ट रिप्लाय करा, x1 y1. Reply थोडा फास्ट पाहिजे, आता थांबायचं नाही बरं, आता थांबायला चालणार नाही. आता रिप्लाय तुमचा फास्टच आला पाहिजे. मी तुमचं नाव घेऊ अगर न घेऊ, तुमचा रिप्लाय फास्ट यायला पाहिजे. पवन, ईशा, नेमके आता जे नावं दिसलेत तर ते मी रीड केलेत. चला रिप्लाय फास्ट यायला पाहिजे तुमचा. चला सांगा x1 y1 x2 y2 x3 y3. Suraj, त्यानंतर कैलास, सुनील, योगिता, अंकिता, संदीप, रिप्लाय करायचा आहे फास्ट. सांगा x1 -7 6.
-7 6
Okay, x1 -7 6. आता बी साठी x2 y2 काय 2 -2 आणि x3 y3 8 5.
2 minus 8
Okay, चला बघा ट्रायंगल पाहून घ्या, तोच आहे का तर हाच ट्रायंगल आणि तोच आपण खाली या ठिकाणी असा मांडलाय. समजलंय ना? रिप्लाय करायचा आहे मला. हो बरोबर. आता आपण काय करूया तर जो पी पॉइंट आहे पी, तर पीचा आपल्याला काय करायचंय, निर्देशक काढायचे दोन्ही पण, एक्स आणि वाय पण. मग आपण तो फॉर्म्युला जो आहे आता मी तुम्हाला नेमका शिकवलेला तर तो मांडूया. पी पॉइंटचे निर्देशक, बिंदू पी चे निर्देशक, बिंदू पी चे निर्देशक. आता सेमीवाल्यांनी मांडायचे कोऑर्डिनेट ऑफ पॉइंट पी, बिंदू पी चे निर्देशक, कोऑर्डिनेट ऑफ पॉइंट पी, बिंदू पी चे निर्देशक. आता पी चा निर्देशक काढत असताना एक्स निर्देशक अगोदर काढून घेऊया. एक्स निर्देशकचा फॉर्म्युला बघा किती जणांना आठवणीत राहिला. चला सांगा बरं, एक्स चा फॉर्म्युला सांगा.
जो एक्स आहे ना तर त्याचा फॉर्म्युला रिप्लाय करा बरं मला. मी नेमका तुम्हाला सांगितला, तुम्हाला आता आला पाहिजे तो. हो, सूरज, तनुजा, तनुश्री, संतोष, ईशा, करण, वैष्णवी, तुषार आणि काही जे नावं परत परत येत आहेत तर ते वेगवेगळ्या आडनावाचे नाव आहे, जसं की वैष्णवी असेल, साक्षी असेल, अंजली असेल, त्यानंतर गणपती का काहीतरी नाव आहे की गणेश काय माहिती, गणेश असेल बहुतेक, मुकिंदा, गौरव, सूरज. चला मला रिप्लाय करा, हा फॉर्म्युला काय घेतला होता सांगा बरं मी एक्स साठीचा.
X1,
हा x1
x2 plus x
plus x2 plus x3, तिन्ही बिंदूंची बेरीज आणि छेदामध्ये किती 3. ओके, आता x is equal to, यात आता किमती टाकूया आपण. हा किमती टाकूया. सांगा x1 ची किंमत लगेच तुम्हाला वरती दिसते, बघू शकता तुम्ही x1 x2 x3. हो रिप्लाय केला, बऱ्याच जणांनी फॉर्म्युला सुद्धा रिप्लाय केलाय. चला सांगा, फास्ट रिप्लाय करा. x1 ची किंमत -7, x1 ची किंमत टाकली, प्लसची साईन दिली, x2 ची किंमत किती 2, plus या x3 ची किंमत किती 3 नाही 8.
plus 2 plus 8
ओके 8 आहे आणि छेदामध्ये किती तर 3 येणार. आता बघा या दोन नंबरमध्ये होईल सबस्ट्रॅक्शन, कारण -7 आणि 2 सबस्ट्रॅक्शन होणार या दोन्ही नंबरची, कारण एक नंबर आहे मायनस आणि दुसरा आहे प्लस. आणि तुमच्याकडे जर दिसत नसेल तर तुमच्या व्हिडिओची क्वालिटी थोडी वाढवून घ्या, म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित दिसेल. बघा हा जो -7 आहे तर यातून जर 2 मायनस केला तर याचा आन्सर येणार -5 आणि प्लस किती राहिले 8 राहिले आणि डिनॉमिनेटरमध्ये किती राहिले 3. आता सांगा नेक्स्ट, चल बोल अनुष्का, नेक्स्ट स्टेप आज काय येतंय आन्सर?
3 divided by 3.
हो चंदा, गणेश, प्राजक्ता, फास्ट, शुभांगी, हो स्नेहल, तेजस्विनी, काय येणार याचा आन्सर? याला जर आपण मायनस केलं, 8 मधून 5 मायनस केले किती आन्सर आलं 3 आलं. आणि 8 हा मोठा नंबर आहे तर त्याच्यामुळे त्याची साईन प्लस आहे, याला मायनस करायचं आहे का नाही, मग याला करायचं आहे ओनली 3 आणि 3 अपॉन 3, कारण 3 8 छेदामध्ये, मग x is equal to किती आलं 1 आलं. तर याला थोडा असं ब्रॅकेट करूया आपण. बघा x ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली, आता कशाची काढायची y ची, कारण आपल्याला y सुद्धा काढायचा ना अजून. x काढला आपण, किती आला x 1 आला. आता काय काढायचं आहे y, तर y सुद्धा आता या साईडला तुम्हाला समजण्यासाठी घेतोय मी. बघा y, आता y चं सूत्र, y चा फॉर्म्युला, चला फास्ट रिप्लाय, y चं सूत्र बघूया किती जण सांगतायत. मयूर, कल्पना, प्राची, दिव्या, समीर, मयूर परत, ईशा, विजय. चला सांगा y चा फॉर्म्युला, काहीच नाही बदल करायचा, काय करायचंय y1 plus y2 plus y3 आणि अपॉन किती 3.
Y1 plus y3 divide by 3.
Okay, मग आता y is equal to y1 ची किंमत बघा, y1 ची किंमत किती दिसते 6, नंतर -2 आणि किती 5.
6 plus
हो बरोबर सांगितलं तुम्ही, 1 आन्सर आलं बरोबर, -1 नाही येणार पण हा 1 आन्सर बरोबर आलंय, हो बरोबर काढलंय तुम्ही. चला y1 ची किंमत किती तर 6 आहे, प्लस y2 किती आहे -2 आहे, तर त्यामुळे ही प्लसची साईन चालणार नाही, ही प्लसची साईन जी दिली मी तर ही नको आपल्याला, आपल्याला कोणती साईन पाहिजे? मायनसची, कारण y2 minus आहे, -2 आहे y2. बघू शकता तुम्ही वर y2 जो आहे तर तो -2 आहे. ओके, आता y3 किती आहे तर +5 आहे, साईन नसते म्हणजे प्लस साईन असते, आणि छेदामध्ये किती? 3. आता बघा वरती काय होणार अंशामध्ये ते सांगा. 6 - 2 किती येणार? 6 - 2, 6 - 2 येणार 4.
9 minus 2 4
मग आता हे 4 आले, स्टेप बाय स्टेप जायचंय, प्लस किती राहिले? 5 अपॉन किती? 3. कसे आले समजलेत का? जागृती समजले ना हे कसे आले तर शरद? ओके हो. आता ते बलिराम पाटील जे नाव येत आहे तर तुझ्या वडिलांचं नाव असू शकतं ते, मला एकदा तुझं नाव सांगशील तू. y is equal to किती आहे, छेदामध्ये किती येईल? 9 छेदामध्ये 3, 9 अपॉन 3. मग आता y ची जी व्हॅल्यू आपल्याला मिळाली तर की 3 एका 3, 3 त्रिका 9, किती मिळाली? 3 मिळाली. ओके, दोन व्हॅल्यूज मिळाल्या आपल्याला. बरं, आपण दोन कशासाठी कॅल्क्युलेट केल्या? दोन व्हॅल्यूज केल्या आपण, एक x ची आणि एक y ची. का बरं? कारण कोणताही पॉईंट जर असेल तर त्याचे जे कोऑर्डिनेट असतात म्हणजे त्याचे जे निर्देशक असतात तर ते दोन निर्देशक असतात. जसं की समजा पॉईंट P चे पहिला निर्देशक x आणि दुसरा निर्देशक y. काय आला मग पहिला?
1.
1 आणि दुसरा काय आला? 3 आला. बघा या ट्रायंगलचं काम पूर्ण झालं. हे 3 पॉईंट दिलेले होते आणि अशा पद्धतीने आपण हा मधला जो पॉईंट आहे सेंट्रॉइड म्हणजे त्याला आपण मध्यगा संपात बिंदू म्हणत असतो, तर हा शोधला. आता हे सोडवता येईल का तुम्हाला दुसरं आणि तिसरं? येस ऑर नोचा रिप्लाय बघूया किती जण देत आहेत, तर लिहून घेशील तू. आता सांगा हे जे आहे ना तर हे तुम्हाला सोडता येईल का? दुसरं आणि तिसरं यामध्ये काही प्रॉब्लेम येईल का सांगा बरं. भोसले, त्यानंतर आरती, दिव्या, वैष्णवी, सूरज, मनोज, बसवेश्वरा शिंदे, संतोष, प्रफुल, जागृती, राजाराम, मोहनदास, चला सांगा, तुषार, पूजा. सेकंड आणि थर्ड एक्झाम्पल मध्ये काही प्रॉब्लेम येईल का? 9/3 बरोबर आन्सर दिलं तुम्ही. हो. आकाश, अशोक, कैलास, गणेश, सूरज हाके, निकिता, मयूर 3, हो बरोबर, तुमचं सुद्धा 3 आन्सर आलं होतं. सगळ्यात शेवटी तुम्हाला मांडायचं आहे बिंदू P चे निर्देशक means coordinate of point P is, ब्रॅकेटमध्ये मांडायचं आहे 1, 3, मीन्स काय 1, 3, बिंदू P चे निर्देशक दिव्या. आता सांगा दुसरा आणि तिसरा एक्झाम्पल येईल का? स्क्रीनवर दिसते तुम्हाला, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता तुम्ही, कारण हे तिन्ही एक्झाम बोर्ड एक्झामसाठी महत्वाचे एक्झाम्पल आहे हे तिन्ही सुद्धा, तर त्यामुळं हे मी कव्हर केलेत आज. आणि उद्याला आपण थोडा वेगळा टॉपिक घेऊ परत. आणि तुमचं लाईकवर क्लिक करायचं राहिलेलं आहे अजून, कारण जेवढे वॉच करतायत ना तर तेवढे लाईक नाहीये, तर त्यामुळं एकदा नक्की लाईकवर क्लिक करा. आणि साईराज म्हणतोय की नो नो सर, काय पण नो सर, दुसरा आणि तिसरा सोडता येणार नाही का? अरे हे असं जसंच्या तसं सोडवायचं आहे. फॉर्म्युला काय वापरायचा आहे? x1 plus x2 plus x3 upon किती? 3, आणि सोबतच y1 plus y2 plus y3 upon किती? 3. आता यामध्ये सांगा x1 x2 y x3च्या व्हॅल्यू सांगा बरं या एक्झाम्पलमध्ये, सेकंडमध्ये, सेकंड नंबरचं जे एक्झाम्पल आहे स्क्रीनवर दिसतंय तुम्हाला, तर या एक्झाम्पलमध्ये x1 y1 च्या व्हॅल्यूज, किंवा डायरेक्ट सांगा x1 x2 x3 y1 y2 y3. Fast reply करा. x1 x2 x3 y1 y2 y3. Second number मध्ये तू सुद्धा सांग.
3, 4, 11.
3 4 11. ओके, कशाच्या? x1 x2 x3.
1, 3,
पहिला पहिला म्हणजे x च्या. आता y1 y2 y3 सांगा.
-5, 3, -4.
ओके, हो, -5 मायनस म्हणजे 3 फक्त आणि -4. हे झालं y1 y2 y3. आणि या एक्झाम्पलसाठी तुम्हाला येईल, फक्त आता या व्हॅल्यू या फॉर्म्युल्यामध्ये टाका आणि खूप सोपं एक्झाम्पल आहे. मला सांगा हे सोडवता आलं का? आणि आजची कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. चला थांबूया आज आपण या ठिकाणी. आणि हे एक चांगलं झालं की दररोज ज्या पद्धतीने आपलं स्ट्रीममध्येच थांबायचं तर ते आज थांबलं नाही, तर ते चांगलं झालं. तुला समजलंय नाही?
हो.
बरं.